काल सांगली कोल्हापूर रोडवरील आकाशवाणी चौकात झालेल्या दुर्दैवी अपघातातील कैलासवासी शीतल आमरे या महिला भगिनीच्या मृत्यूनंतर आज आम्ही कोल्हापूर रोड सर्वपक्ष कृती समितीच्या वतीने सांगली राजवाडा येथील सार्वजनिक बांधकामाच्या विभागीय कार्यालयासमोर तिरडी मोर्चा आंदोलन केले. सार्वजनिक बांधकाम विभाग, सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका या दोन्हींच्या गलथान कारभारामुळे आणि बेजबाबदार व्यवस्थेमुळे काल झालेला अपघाती बळी हा अपघातातील बळी नसून तो या प्रशासनाच्या अवस्थेने घेतलेला बळी आहे. तो या प्रशासनाने केलेला खून आहे आणि प्रशासनाच्या अशा या गलथान, बेशिस्त, बेजबाबदार कारभाराविरोधात आज सांगली राजवाडा येथे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या विभागीय कार्यालयासमोर असून नसल्यासारखे असलेल्या अमृत असलेल्या सार्वजनिक बांधकाम विभागाची अंत्ययात्रा तिरडी सजवून काढण्यात आली. या ठिकाणी मंजूर असलेला सांगली कोल्हापूर रोड केवळ आणि केवळ सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका आणि सार्वजनिक बांधकाम विभाग या दोहोत नसलेल्या समन्वयामुळे रखडला आहे. यामध्ये असणाऱ्या तांत्रिक अडचणीबाबत महानगरपालिका व बांधकाम विभाग यांनी संघटनेच्या कार्यकर्त्यांसहित एक संयुक्त बैठक बोलवावी, जेणेकरून या रस्त्यासंदर्भात असणारे प्रश्न, त्यामध्ये रस्त्याचे रुंदीकरण, मार्किंग, रस्त्यातील पोल शिफ्टिंग, रस्त्यातील पाणी पुरवठा लाईन्स, रस्त्यातील ड्रेनेज लाईन्स, रस्त्यातील असणारे अतिक्रमण, रस्त्याच्या दोन्ही बाजूस असणारी गटाराची आवश्यकता या आणि अशा बाबींसाठी एकत्रित येऊन समन्वयाने लवकरात लवकर मार्ग काढून सदर रस्त्याची पूर्ण क्षमतेने सुधारणा करण्यात यावी. याबरोबरच आता आजच्या आज कमीत कमी या रस्त्याचे पॅचवर्क लगेच सुरू करावे आणि काल अपघाती मृत्यू झालेल्या दुर्दैवी कैलासवासी शीतल आमरे या महिला भगिनीस आणि तिच्या कुटुंबियास नुकसान भरपाई देऊन न्याय देण्यात यावा, या अशा मागणीसाठी सार्वजनिक बांधकाम विभागाची तिरडी बांधण्यात आली. तसेच यावेळी जबाबदार केवळ आणि केवळ जिल्हा प्रशासन असेल असा इशारा या ठिकाणी सर्वपक्षीय कृती समितीच्या वतीने देण्यात आला. याप्रसंगी सतीश साखळकर, माजी नगरसेवक अभिजित भोसले, रजाक नाईक, संदीप दळवी, अजित शेख, रोहित जगदाळे, सुमित शिंदे, आनंद देसाई, शंभूराज काटकर, अमर सम्राट, धनंजय वाघ, विद्याधर कुलकर्णी, प्रशांत भोसले, राहुल पाटील यांच्यासह परिसरातील नागरिक, बंधू भगिनी उपस्थित होते. सदर आंदोलनाची दखल घेऊन लागलीच जागेवर उपअभियंता निखिल पाटील आणि सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका कार्यकारी अभियंता श्री कुरणे यांनी उद्या सकाळी 11 वाजता संबंधित रस्त्याच्या मार्किंगचे काम आणि त्यानुसार पाईपलाईनची कामे सुरू करण्यात येतील असे आश्वस्त केले. त्यासोबत आजच या रस्त्याचे मुरमानी पॅचवर्क काम सुरू करण्यात आले आहे. ही समाधानाची बाब आहे, परंतु प्रत्येक वेळेस बळी गेल्यानंतर जाग येणार का? अजून देखील जाग येणार नसेल तर या आंदोलनाला पुढच्या पातळीवर नेऊन जाऊन प्रशासनाला निश्चितच जाब विचारला जाईल अशी माहिती बोलताना माजी नगरसेवक अभिजित भोसले यांनी दिली.
काल संध्याकाळी सांगली कोल्हापूर रोड आकाशवाणी चौकात ज्या महिला भगिनीचा अपघात झाला त्या ठिकाणी तिचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. खरं म्हणजे हा मृत्यू नसून या संपूर्ण अव्यवस्थेनं आणि या संपूर्ण सांगली जिल्हा सार्वजनिक बांधकाम विभागाने घेतलेला बळी आहे. आणि या संदर्भात या ठिकाणी आज संपूर्ण सर्वपक्षीय संघटनांच्या वतीनं या ठिकाणी तिरडी मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. ही अंत्ययात्रा या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभागाची काढली आहे, परंतु याला जबाबदार सार्वजनिक बांधकाम विभाग, मनपा प्रशासन, संपूर्ण जिल्हा प्रशासन आहे. या ठिकाणी या रस्त्याचं काम चौपदरीकरण पूर्ण क्षमतेनं करण्यात यावं. तसेच जी महिला भगिनी या ठिकाणी मृत पावलेली आहे तिला या सांगली जिल्ह्यातील अधिकाऱ्यांनी एक दिवसाचा पगार नुकसान भरपाई म्हणून देण्यात यावा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे लवकरात लवकर या रस्त्याचं काम पूर्ण करून घेऊन नागरिकांना या ठिकाणी दिलासा द्यावा, अशी मागणी या ठिकाणी मी या निमित्ताने करतोय.
आज काय केले?
आज या ठिकाणी अंत्ययात्रा काढली आहे सार्वजनिक बांधकाम विभागाची. या अंत्ययात्रेच्या निमित्तानं, प्रतिकात्मक अंत्ययात्रेच्या निमित्तानं एवढंच सांगायचं आहे की याच्या पुढच्या टप्प्यावरती सातत्यानं आंदोलन होतील, पण आंदोलनाची भाषा नागरिकांना करायला लावू नये ही त्यांची जबाबदारी आहे आणि ती नैतिक जबाबदारी स्वीकारून यापुढे कोणतेही बळी जाऊ नयेत यासाठी ताबडतोब तत्परतेने काम सुरू करावं.
आम्ही प्रभाग 18चे नागरिक या ठिकाणी आज प्रशासनाची तिरडी घेऊन आलेला आहे. त्याचं कारण म्हणजे काल कोल्हापूर रोडला झालेला महिलेचा मृत्यू हा मृत्यू नसून हा एक खूनच म्हणायला पाहिजे, कारण की या भागातील अधिकाऱ्यांनी जी दिरंगाई केली त्यामुळे कोल्हापूर रोड आज हा मृत्यूचा सापळा तयार झाला आणि या सापळ्यामध्ये त्या निष्पाप महिलेचा, भगिनीचा मृत्यू झालेला आहे. या भागामध्ये गेले 2 ते 3 वर्षात 7 ते 8 मोठे अपघात होऊन सुद्धा प्रशासन ढिम्म झालेलं आहे. कुठल्याही नेत्याच्या प्रश्नांना उत्तरं देत नाही, त्यांच्या आणि नागरिकांच्या प्रश्नाला आणि त्यांच्या निवेदनाला केराची टोपली दाखवलेली आहे. या प्रशासनातील अधिकाऱ्यांनी जर सरळ वागलं तर बरं आहे, नाहीतर कोल्हापूरचे नागरिक सगळे पूर्ण क्षमतेने या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या PWD विभागापर्यंत नेऊन धडक देणार. हा नागरिकांच्या वतीने आम्ही इशारा देतोय.